तर आज आपण खेम देवस्थान दापोली इकडे आलेलो आहोत आणि इकडे देवाला राखण दिल्यानंतर कशा प्रकारे ती पारंपरिक पद्धतीने साजरी केली जाते ते आता आपण बघणार आहोत. चला तर मग जाऊया.
हे आमचे गावचा ग्रामदैवत श्री खेमदेव, दापोली तालुक्यातील हरणे गावातील खेम धरण इथे या देवस्थान वसलेलं आहे. पारंपरिक प्रमाणे प्रत्येक वर्षी प्रत्येक वाडीतून घरातून खेमदेवाला मानाचा कोंबडा म्हणून नवस किंवा बकरा असा प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने देत असतो. त्याच प्रकारे त्यासाठीच आज आम्ही इथे माझ्या घरची राखण घेऊन आलेलो आहे. माझ्याबरोबर चार माझे मुंबईतले मित्र आलेले आहेत त्यांच्याबरोबर. आणि आता कोंबडा बारीक करत आहे. कोंबडा बारीक झाला की मग ते देवाचा नैवेद्य गावठी पद्धतीने करणार आणि नंतर देवाला नैवेद्य दाखवणार. त्याच्यानंतर आम्ही सगळे प्रसाद म्हणून भक्षण करणार.
आता मटण आलेलं आहे आपला दोन कोंबड्यांचा आणि हे आता बनवायला कांदा पोळत टाकलेला आहे तेलात. आता थोडा वेळ कांदा पोळला की नंतर मग टॅमॅटो टाकू. तो कांदा पोळेस तोपर्यंत थांबा जरा आता.
बंटीच्या घोट्या फक्त बाजूला काढलेल्या आहेत.
आम्ही आलो कशासाठी? देवाची राखण म्हणून सगळे आलो, सगळी मंडळ त्यांचे आभारी आहेत म्हणून त्यासाठी आम्ही आलो.
हा इकडे. आणि म्हणून आम्ही आता चिकन केलेलं आहे सगळं आणि नंतर दाखवणार आहे.
सगळ्यांशी खायचं राखणसाठी.
हो, आणि गावात असं हे दर परंपराच आहे.
गावाचं दर परंपरा आहे ते सगळ्यांना माहित असते.
हा,
तुम्ही पण आला तर त्यांच्यासाठी चांगला आहे, उत्तम आहे.
ओके, हा, ओके. आणि हे आमची सगळी गावातली पब्लिक आहे सगळी. त्याच्यामुळे मी या मुंबईवरून इल्लो असं आहे माणूस, कोकणातलो सावंतवाडीचो. त्याच्यामुळे सगळी आपली दापोलीतली पब्लिक असा. आणि हे आमचे काका, हे आमचे काका यांच्या घरी आम्ही आलेलो असू सगळेजण. त्यामुळे हे, हे आपले सगळे मित्र इकडे दहा अक्षर आहे. आणि हे सगळे असे. आणि हे आमचे चिकन बनवणार हे बघा, हे चिकन. त्याच्यामुळे हे सांगतले आता जरा हयसली माहिती आपली जरा बोला की आम्ही मुंबईवरून आलोय, त्याच्यामुळे जरा इकडची जरा माहिती द्या आम्हाला की आम्ही दरवर्षी येत राहू तुझ्याकडे.
बोला.
आता खेम खेम मंदिर आहे, तो आमच्या पंचकृषीचं मंदिर आहे आणि पंचकृषीचे आमचे जे देणं मागणं काय असतो तो आम्ही देवळात जातो, देवाला म्हणतो, तो बाहेर जाऊन बळी देऊन आता इथं शिजवायला आणलेलं आहे.
हा, हो, ओके.
आणि शिजवून मग आता आपण सगळ्यांनी मिळून प्रसादी खायचं.
नैवेद्य दाखवल्यानंतर आपण सगळं चालू करू शकतो.
हा, पहिले निवेदन, नंतर मग आपण
तिकडे धरण बिरण सगळं जावं लागतं. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमचा आभारी आहे आम्ही सगळेजण.
जरा जवळ तो नाही तर.
हो, चालेल चालेल. हे हे आपलं चिकन बनवलेलं आहे सगळं त्याला सगळ्या त्याच्यामुळे काका तुमचे दोन शब्द आता. काका आमचे
आता आमची राखण झालेली आहे आणि आता देवाचा नैवेद्य पण तयार झालेला आहे. आता थोड्याच वेळात आम्ही थोड्याच वेळात आम्ही हा नैवेद्य दाखवणार. देवाचा नैवेद्य झाला की आम्ही सगळा प्रसाद म्हणून ते सगळे आलेले प्रसाद म्हणून सगळे जेवण करणार, एवढंच बस.
आणि ही आपली हे सगळी मंडळी आलेली आहे, ह्याच्यात सगळं हे पण चालतं आपलं सगळं आहे.
हे सगळे माझे मित्र परिवार आहे सगळे मुंबईतून खास मुंबईतून खास म्हणजे एकदा एक मित्र येऊनच गेला पण ती आणि त्याला एवढा आवडला, त्याच्याबरोबर सगळे त्याचे मित्र घेऊन आलेले आहेत. काय खासियत आहे ती खरोखर त्याला आवडली आणि त्यासाठी सगळे त्याचे मित्रमंडळी इथं आलेले आहेत आणि खरोखर आल्याबद्दल मी सगळे त्यांचे स्वागत करतो.
गावाने आपले गावचे
स्वतःना मिळवा.
हे राजू कदम गावचे आमचे होत प्रतिष्ठित नागरिक म्हणून.
जय भंडारी, जय भंडारी.
आणि हा अशा पद्धतीने आम्ही दापोलीचा अनुभव घेतलेला आहे. तर तुम्हाला पण असं कधी जायचं असेल तर नक्कीच एकदा दापोलीला जावा आणि हा जो उत्सव साजरा केला जातो त्या उत्सवाचा नक्कीच आनंद घ्यायला विसरू नका. आणि जर तुम्ही अजून चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.